हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 9 दिवस चालणाऱ्या नवरात्र उत्सवाचा शेवट होतो तो म्हणजे विजयादशमीने, दसऱ्याच्या सणाने. दसरा ज्यालाच आपण विजयादशमी असं देखील म्हणतो, आपल्या हिंदू धर्मियांचा हा एक प्रमुख सण आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमीला आपण विजयादशमीचा अर्थात दसऱ्याचा सण साजरा करतो. तर या विजयादशमीच्या दिवशी आपल्याला आपल्या जमिनीसाठी एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय नक्की काय आहे, तो कसा करायचा, विजयादशमीच्या दिवशी आपण अजून काय काय केलं पाहिजे, दसऱ्याचा सण का साजरा केला जातो, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय दुर्गा माता असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि 2 ऑक्टोबर 2025ला विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण आहे. नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्याच्या सणाने होते. हा सण म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. देवी दुर्गेचा विजय. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत चालणाऱ्या नवरात्रीच्या समाप्तीचा दिवस म्हणजे दसरा. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माचं रक्षण केलं, म्हणूनच या सणाला विजयादशमी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला आणि माता सीतेला रावणाच्या तावडीतून सोडवलं. हा दिवस होता अश्विन शुद्ध दशमीचा, म्हणून दसऱ्याच्या रूपात हा दिवस साजरा केला जातो. आता दसऱ्याचा दिवस का साजरा केला जातो हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर या दोन्ही गोष्टींमधून, दोन्ही कथांमधून वाईट प्रवृत्तींवर चांगल्या प्रवृत्तीचा विजय झाल्याचं प्रतीक म्हणून हा सण साजरा करतो. म्हणूनच या दिवशी आपण गावोगावी रावणाचा पुतळा बनवतो आणि त्याचं दहन देखील करत असतो. दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरात जी वाहनं असतात त्यांना आपण त्या दिवशी आंघोळ घालतो, धुवून काढतो, आपल्या गाड्यांना धुवून काढतो, त्यांची पूजा करतो, त्यांना नारळ फोडतो. बरेच लोक या दिवशी नवीन गाड्यांची खरेदी करत असतात. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना वाटण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर नवीन शुभ कार्यांची सुरुवात देखील विजयादशमीच्या अर्थात दसऱ्याच्या दिवसापासून केली जाते. जे शस्त्र असतात तर त्या शस्त्रांचं पूजन दसऱ्याच्या दिवशी आपल्याला करायचं असतं. घट विसर्जन म्हणजे घट आपल्याला या दिवशी हलवायचे असतात. त्यासोबतच आपल्याला आणखी एक उपाय करायचा आहे आपल्या जमिनीसाठी, ते म्हणजे भू अन्नदान. हे तुम्ही ऐकलेलं असेल, बऱ्याच घरी भू अन्नदान करत असाल, जमिनीला अन्नदान केलं जात असेल, तर तुमच्याकडे करता की नाही ते मला कमेंटद्वारे कळवा. नसेल करत तर यावर्षी आपल्या जमिनीसाठी भू अन्नदान नक्की करा. आता अगोदर मी तुम्हाला हे का करायचं ते सांगते, म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्व पटेल. आपण आपल्या काळ्या मातीत राबराब राबतो. जे शेतकरी असतात ते दिवस रात्र मेहनत करतात, शेतामधून ते सोनं पिकवतात. थोडक्यात काय, जे पीक येतं ते विकतात, त्याच्यापासून आपल्याला पैसे मिळतात आणि त्याच्यावरती आपण आपलं जीवन जगतो. थोडक्यात जमीन आपल्याला सोनंच देते. तर जमिनीला देखील हाव असते. कळत न कळत आपल्याकडून काही चुका होतात, त्याच्यामुळे जमीन दुखावली जात असेल. आपण जमिनीला धरणी माता म्हणतो, भूमाता म्हणतो, आपण त्याच्यावरती चालतो फिरतो. मग त्या जमिनीचीच हाव भागवण्यासाठी, जमिनीला प्रसन्न करण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा आपल्याला वास्तुदोष सांगितलेला असतो, त्यामुळे देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याकडे जे भाट लोक येतात ते देखील आपल्याला सांगतात की विजयादशमीच्या दिवशी तुम्ही जमिनीला अन्नदान करा, जमिनीसाठी नैवेद्य बनवा. तर तो नैवेद्य जमिनीला दाखवायचा कसा? तर जमिनीसाठी आपण नैवेद्य काय बनवायचा? बऱ्याचदा आपण विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक बनवतो, पुरणाचा नैवेद्य आपण घटाला दाखवतो. तर तसंच एक नैवेद्याचं ताट आपल्याला जमिनीसाठी बनवायचं आहे. पुरणाची पोळी, मांडे जे काही तुम्ही बनवलेलं असेल ते संपूर्ण नैवेद्याचं ताट भरून घ्यायचं आणि आपली जिथे शेती असेल तर शेतात जायचं आहे. शेतात गेल्यानंतर सर्वप्रथम थोडीशी माती आपण उकरून घ्यायची, थोडंसं खड्ड्यासारखं बनवून घ्यायचं. त्या खड्ड्यात आपण सर्वप्रथम हळद कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची. त्यानंतर धूपदीपांनी आपण जमिनीला ओवाळून घ्यायचं आहे आणि जे काही तुम्ही नैवेद्य बनवलेलं असेल, पुरणाची पोळी असेल, मांडा असेल, तो पूर्ण त्या खड्ड्यात पसरवायचा. त्यावरती रशी भात, भजे, कुरडई, खीर जे काही बनवलेलं असेल ते सर्व त्या नैवेद्यावरती ठेवायचं आणि त्याला फुलं वाहून आपण पूजा करायची, दर्शन घ्यायचं. त्यावरून माती लोटून द्यायची. तो नैवेद्य आपण शेतातच बुजवून द्यायचा आणि वरती आपल्याला एक दिवा, पिठाचा दिवा बनवा किंवा मातीची पंती तुम्ही त्याच्यावरती प्रज्वलित करून द्यायची आहे. तिथे तुम्ही थोडेसे फुलं व्हायचे आहे, आपट्याची पानं व्हायची आहे आणि दर्शन घ्यायचं आहे आणि जमिनीची क्षमा देखील मागायची आहे. धरणी माते, माझ्याकडून चुकून काही अपमान झाला असेल तुझा तर मला क्षमा कर, माझ्या चूक पोटात घे, असं म्हणून तुम्ही नैवेद्याला पाणी फिरवायचं आणि आपल्या घरी जायचं आणि त्यानंतर तुम्ही जेवण करायचं आहे. असा हा एकदम साधा सोपा उपाय आहे. आता तुम्ही शहरात राहत असाल तरीही तुम्हाला अशी जमिनीची पूजा करावी असं वाटत असेल, तुमची स्वतःची शेती नसेल तरीही तुम्हाला जमिनीची पूजा करावी असं वाटत असेल तर तुम्ही आसपास जिथे मोकळी जागा असेल तिथे जाऊन अशा प्रकारचा उपाय करू शकता. किंवा थोडंसं गावाकडे तुम्ही मोकळ्या जागेत जिथे पूजा करू शकता अशा ठिकाणी ती पूजा करून घ्यायची आहे. जमिनीला हात जोडून नमस्कार करायचा आहे. या उपायामुळे धरणी माता आपल्यावरती नाराज राहत नाही. बऱ्याचदा आपण शेतात खूप कष्ट करतो, शेतात काही पिकत नाही किंवा त्या मालाला भाव मिळत नाही, अशा समस्या आपल्या आयुष्यात उभ्या असतात. तर हा उपाय विजयादशमीच्या दिवशी अर्थात दसऱ्याच्या दिवशी नक्की करून बघा, कारण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण हा सण साजरा करतो. तर आपल्या जमिनीला अशा प्रकारे अन्नदान करा, जमिनीला प्रसन्न करा, नक्कीच धरणी माता प्रसन्न होईल, तुम्हाला आशीर्वाद देईल आणि पुन्हा नवीन जोमाने कष्टाने आपली शेती उभी करा. नक्कीच तुमच्या कष्टाचं चीज होईल, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही नवीन घराची खरेदी करू शकता, नवीन व्यवसायाची सुरुवात विजयादशमीच्या दिवशी करू शकता, नवीन वाहनांची खरेदी करू शकता. तुम्हाला नवीन घर बांधायचं असेल तर तुम्ही त्याचं भूमिपूजन देखील दसऱ्याच्या दिवशी केलं तरी चालेल. त्याचबरोबर माता सरस्वतीचं पूजन देखील आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचं असतं. आपण ज्याप्रमाणे शस्त्रांची पूजा करतो विजयादशमीच्या दिवशी, त्यासोबतच आपल्याला माता लक्ष्मीची आपली जी लेखणी असते तिची देखील पूजा विजयादशमीला अर्थात दसऱ्याला करायची असते. घरोघरी जे सरस्वती यंत्र आहे ते काढलं जातं पाटीवरती किंवा वहीवरती आणि त्याचे पूजन केलं जातं. तर आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे, त्याचबरोबर शस्त्रांची पूजा करायची आहे, आपल्याला सर्व देवांना नैवेद्य दाखवायचे आहे, घट आपल्याला हलवायचे आहे, अशी सगळी कामं विजयादशमीच्या दिवशी आपल्याला करायची असतात. तर तुमच्याकडे जमिनीला अन्नदान दसऱ्याच्या दिवशी करण्याची प्रथा आहे की नाही ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विजयादशमीच्या दिवशी नक्की काय करायचं, विजयादशमीचा सण का साजरा केला जातो, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणती शुभकार्य करायचे असतात, आपट्याची पानं का वाटायची, हे देखील मी तुम्हाला व्हिडिओ सांगितलं. आणि महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी जमिनीला अन्नदान कसं करायचं, ते का करायचं, कोणी करायचं, अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी एक बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे आपले जे नवनवीन व्हिडिओ पोस्ट होतात त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून नाशिककर कोमल या चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.